आज खचू नका, आळसी होऊ नका आणि नैराश्याच्या खाईतून आपलं जीवन संपू नका, यावर थोडंसं मी बोलणार आहे. तुम्ही सर्वजण सुज्ञ आणि जाणकार मंडळी आहात. अनेक गोष्टी घडत असताना, सामाजिक दृष्टीने जीवन जगत असताना आपण समाजामध्ये कार्य करत असतो आणि सर्वच गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाहीत. अगदी अलीकडेच जर पाहिलं तर पाच सहा महिन्यापूर्वीच्या काही ठळक घडामोडी आपण जर अभ्यासल्या तर त्यामध्ये आत्महत्येचं प्रमाण ह्या गोष्टी लक्षात येतात. काही थोडे मोठे माणसं मोठी होतात, त्यांच्यावर बातम्या तयार होतात, लोकांपर्यंत त्या जातात, पण असे कितीतरी माणसं या समाजामध्ये पुरुष असतील, स्त्रिया असतील, मुलं असतील, मुली असतील, जगत असतात आणि डिप्रेशनमध्ये, टेन्शन्समध्ये, दबावाखाली, मानसिक ताणतणावाखाली आपलं स्वतःचं जीवन संपवतात. ही गोष्ट फार दुःखदायक आहे. व्यक्तिशः नाव घेणं आता हरकत नाही, कारण त्या घटना घडलेल्या आहेत. परंतु ज्यांचे आई आणि वडील दोनही कलेक्टर आहेत, असे म्हैसकर परिवारातला एक मुलगा आत्ताच मन्मथ म्हैसकर याने स्वतः आत्महत्या केली. अठरा वर्षाच्या मुलाला का वाटलं आपलं जीवन संपावं? उभं आयुष्य पुढे असताना सुद्धा त्याने हा टोकाची भूमिका का घेतली? त्यानंतरची जर गोष्ट सांगायची झाली तर आध्यात्मिक गुरु आणि भैय्यू महाराज यांनी सुद्धा काल परवा अगदी आपलं जीवन संपवलं. त्याच्या अगोदर I P S officer, police खातं हे कणखर खातं म्हटलं जातं, त्यातले अधिकारी कणखर असतात आणि त्यातले उच्च पदस्थ असणाऱ्या आणि अतिशय कर्तृत्ववान अशा पुरुषाने सुद्धा, हिमांशु रॉय ज्यांचं नाव, त्यांनी आपलं जीवन संपवलं. मुद्दामहून मी नावं घेतोय कारण यात गैर काहीच नाही. ते आपल्या सर्वांच्यात आज नाही, त्याचे कारण वेगळे असतील, पण मानसिक ताणतणाव या विषयाखाली मी बोलत असताना कदाचित वेगळेही कारण असू शकतं, परंतु मानसिक ताणतणाव या विषयाला मी कटिबद्ध आहे. या विषयातून मी बोलत असताना मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे की बाह्यांगाने जरी कोणी चांगलं दिसत असेल तरी अंतरंगामध्ये त्यांच्यामध्ये अनेक प्रकारचं टेन्शन, दडपण असतं. ते दडपण ठेवता कामा नये. सहजतेने जगा. आज किती मोठा तलाव बांधला आणि त्याच्यासाठी पाणी जाण्यासाठी जर सांडवा ठेवला नाही तर एक दिवस त्या तलावामध्ये नक्कीच पाणी वाढल्यानंतर तो तलाव फुटणार आहे. जीवनामध्ये अनेक चांगल्या गोष्टी घडत असताना जर तुमच्या मनाला, तुमच्या विचारांना, तुमच्या काही अशा गोष्टींना जर तुम्हाला कुठे निचरा होण्यासाठी सोय नसेल, कोणी मित्र नसेल, कोणी मैत्रीण नसेल, मोकळेपणाने बोलण्याची एखादी जागा नसेल, तर तुम्हाला दडपण येईल आणि मग त्या तलावासारखं तुमचंही मन कदाचित एक दिवस फुटेल आणि लवकरच तुम्ही या काही नैराश्याच्या खाईकडे जाणाऱ्या गोष्टींकडे वळाल. पण मित्र हो, आज मला एक ठिकाणी या गोष्टी सांगत असताना अतिशय आनंद होतोय की माणसांनी अमर व्हावे असे प्रत्येकाला वाटते, पण मरण पत्करावेच लागते. पा, ती न चुकणारी गोष्ट आहे. अगदी एकदा फार महान ऋषीचा एक शिष्य, सुफी संत होते ते, त्यांचा तरुण शिष्याला एक दिवस रात्री स्वप्न पडतं आणि यमराज त्याला येऊन विचारतात की उद्या संध्याकाळी तू मरण पावणार आहेस. पहाटे लवकर तो शिष्य उठतो, आपल्या गुरुकडे जातो आणि गुरुला म्हणतो, मला असं असं स्वप्न पडलं, यमराज रात्री माझ्या स्वप्नात आले आणि त्यांनी मला सांगितलं की तू आता मरणार आहेस.
गुरु त्या शिष्याकडे पाहतात, त्याला आशीर्वाद देतात, जा माझा घोडा घेऊन जा. शिष्य घोडा घेतो आणि घोड्याला टाच मारून निघतो. फार लांब जातो, दिवसभर तो बारा चौदा तास घोडा चालवतो आणि शांत एक आमराईमध्ये जाऊन बसतो. आणि मग घोड्यालाही तो धन्यवाद देतो आणि स्वतःलाही धन्यवाद देतो, आता एवढ्या लांब तर काय मृत्यू येणार नाही, यमराज येणार नाही. परंतु अगदी दोन तीन मिनिटांमध्येच कोणीतरी त्याच्या तसंच जसा रात्री त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला सांगितलेलं असतं तसाच हात त्याच्या खांद्यावर पडतो आणि तो त्याला म्हणतो, यमराज अरे तू किती महान आहेस, मला वाटलं नव्हतं तू ह्याच झाडाखाली, कारण इथेच तुझा मृत्यू होणार आहे, पण तू एवढ्या बारा तेरा तासात पोहोचशील आणि घोड्याला सुद्धा तू जसं धन्यवाद देतो तसं मी पण धन्यवाद देतो की तुला त्याने व्यवस्थित पोहोचवलं. मग तो शिष्य डोळे उघडतो. त्याने खरं काय करायला पाहिजे होतं? जोपर्यंत तुम्हाला तुमची घटिका जवळ येणार हे माहीत असलं तर तुम्ही कसं वागलं पाहिजे, काय केलं पाहिजे? पळायचं का मग? मृत्यूसाठी पळायचं नाही, मृत्यू लवकरही आणायचा नाही, आपल्या हातात नाही येते, ते भगवंताच्या हातात येते, त्याचं काम त्याला करू द्या. तुम्ही फक्त जगा, आनंदाने जगा, शिका, संघटित व्हा आणि स्वतःचं नेतृत्व सिद्ध करा, स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करा, बीला अंकुरू द्या. ह्या सर्व गोष्टी घडत असताना अनेक गोष्टी सहजासहजी नाही तर फार प्रयत्नपूर्वक आपल्याला कराव्या लागतात, एवढं मात्र लक्षात ठेवा. त्यामध्ये मला इथून अजून काही गोष्टी सांगत असताना माझ्या असं लक्षात आलं की नाशवंत आणि अनिवासी होण्याचा प्रयत्न कोणी करायचा नसतो. आपल्याला जे जीवन दिलंय ते सहजतेने आणि आनंदाने जगायचं मात्र नक्की असतं. माणसे कधी कधी वेगाने खचतात, त्यांच्या जीवनाचा पोत कमी होतो, काळाच्या ओघात दगड ढिसूळ होतात, तसे ते वृक्ष गळून पडतात, तशी ते माणसं मोडकळीस येतात. आणि का होतं असं अचानक? म्हणजे सुखदुःखाने एवढं पण हवालदिल व्हायचं का? दुःख आलं म्हणून फार खचून जायचं आणि सुख आलं म्हणून आनंदाने हुरळून जायचं का? नाही, याचा समतोल तुम्ही राखला पाहिजे. आपल्या आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की त्यामुळे आपल्याला प्रचंड आनंद होतो, परंतु काही गोष्टी अशा घडतात की आपण टोकाची भूमिका स्वीकारतो. म्हणून या गोष्टींकडे टोकाच्या भूमिकेनं न पाहता संयमानं पहा. माणूस हा उभा असतो, काम करतो, धावतो, पळतो, तेव्हा त्याच्या गुरुत्वाकर्षणाचा प्रभाव फार वाढतो पहा. झोपेत तुलनेने तो कमी पडतो. थोडीशी विश्रांती घ्या, विनाकारण पळू नका. सुखासन नेहमी घालावं, शवासन करावं, पडून राहावं, गप्प बसावं, एखाद्या दिवशी आठवड्यातून मौन करावं. मग पहा तुम्हाला जीवनाचा खरा आनंद कळेल. काही गोष्टींच्या भावनाच्या भरात तुम्ही एवढे काही वाहत जाता आणि मग त्या भोवऱ्यात सापडल्यासारखं तुम्ही त्यात गुरफटत जाता आणि मग निरामय आयुष्याकडे तुम्ही पाहतच नाही. जेच करता ते सगळं हुरहुरी पोटी, एखाद्या अपेक्षेपोटी, आणि मग तो अपेक्षा भंग झाला की तुम्ही असं वाटतं की तुम्हाला आता सर्व काही संपलं, आता कशासाठी जगायचं? नाही. भावनिक आवर्त हे आयुष्यात कमी करतात पहा. माणसाने फार फार आणि फार स्वतःच्या बाबतीत चिंतन करत बसावं, परंतु चिंता करू नये.
चिता एकदा जाळते पण चिंता आयुष्यभर जाळते असं म्हटलं जातं. त्यालाच ताणतणाव म्हणतात. पहा, माणूस हा विचारशील प्राणी आहे. विचार मनामध्ये येणार, त्यात शंका नाही, परंतु कुठल्या विचाराला किती महत्त्व द्यायचं हेही ठरवलं पाहिजे. बुद्धांनी म्हणून सांगितलेलं आहे की तुम्ही राग व्यक्त करायची गरज नाही. तुम्ही जर शिव्या दिल्या एखाद्याला तर ज्याला तुम्ही शिव्या देता त्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त त्रास होतो. गुरुजीफची ती गोष्ट सर्वांना माहीत आहे आणि मी याच्या अगोदर माझ्या काही व्याख्यानांमध्ये मी ते सांगितलेले आहे. सामाजिक दृष्टीने खऱ्या अर्थाने शिव्या देणारा माणूस हा शिव्या ज्याला दिल्या जातात त्याच्यापेक्षा त्याला जास्त त्रास सहन करावा लागतो, कारण एकाच वेळेस मानसिक आणि शारीरिक दोन्ही ताकद तिथे पणाला लागते. तशा प्रकारे नैराश्याच्या खाईत न जाता, कोणावर न चिडता, राग व्यक्त न करता शांत चित्ताने जर थोडंसं योगासन, क्रीडांगणातील व्यायाम, कितीतरी मुलं आजकाल व्हॉट्सअपवर आणि इंटरनेटवर खेळत बसतात, स्वतःच्या शरीराकडे लक्ष देत नाही आणि मग स्थूलपणा वाढतो. स्थूलपणातून अनेक आजार वाढतात, अनेक आजारातून नैराश्य येतं, नैराश्यातून माणसं मग टोकाच्या भूमिकेकडे जातात. याही गोष्टींचा कुठेतरी बारकाईने विचार झाला पाहिजे. मला बरंच काही बोलायचं आहे, परंतु सर्वच काही उपदेशाचे ढोस न पाजता मी काही गोष्टी तुम्हाला अगदी सहजतेने सांगू इच्छितो. स्पर्धा जरूर करा, स्पर्धा निकोप असावी, पण स्पर्धेमधून एकमेकांचा द्वेष, तिरस्कार आणि मत्सर करू नका. एखाद्या बाबतीत एखाद्याचा मुलगा हुशार आहे म्हणून तुमचा मुलगा कमी मार्क पडले म्हणून थोडाच मोठा आहे, अरे तुमचा मुलगा इतर विषयात निपुण असू शकतो. याही गोष्टींची तुम्ही सांगड घाला. आयुष्य फार छान आहे, ते आनंदाने जगा, आपल्या भूमिकेशी प्रामाणिक राहा. चढउतार आले म्हणून आयुष्यात टोकाची भूमिका कधीच घेऊ नका. स्वतः नेहमी सकारात्मक राहून काहीतरी करण्याचं स्वप्न उराशी बाळगा, मग पहा यश तुमचंच आहे आणि आयुष्य फार उज्ज्वल आहे. म्हणूनच सांगितलेलं आहे, या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जगण्यावर शतदा प्रेम करावे. धन्यवाद.